Heart patient आहात का? हे तीन प्रश्न तुमच्या कार्डिओलॉजिस्टना नक्की विचारा. पहिला प्रश्न, तुमचा हार्ट स्ट्रॉंग ठेवण्यासाठी तुम्हाला lifestyle मध्ये काय चेंजेस केले पाहिजेत? डाएट, एक्सरसाइज, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि स्लीप मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टींमुळे आपला हार्ट स्ट्रॉंग राहतं आणि डॉक्टर्स आपल्याला ह्याच्यामध्ये मदत करू शकतात. दुसरा प्रश्न, कोणत्या सिमटम्सकडे तुम्हाला जातीने लक्ष दिलं पाहिजे? कार्डियक पेशंट्समध्ये generally chest pain, breathlessness, fatigue किंवा चेस्टमध्ये हेवीनेस येणं असे सिमटम्स बघितले जातात. जर हे सिमटम्स तुम्ही वेळेतच ओळखू शकलात तर पुढे रिएडमिशन्सचे चान्सेस हे कमी होऊ शकतात. आणि तिसरा प्रश्न, तुम्हाला कोणते फॉलोअप्स आणि चेकअप्स रेग्युलरली केले पाहिजेत? BP check, sugar check, cholesterol levels checkup, ECG, 2D echo हे सगळे टेस्ट आपण नियमितपणे केले तर पुढे कॉम्प्लिकेशन्स टाळू शकतात आणि एक मोठा इव्हेंट होण्यापासून आपण प्रिव्हेंट करू शकतो. तर नेक्स्ट टाइम तुम्ही जेव्हा आपल्या डॉक्टरांकडे जाल तेव्हा हे तीन प्रश्न विचारायला विसरू नका. Thank you very much.